नमस्कार, मी राजश्री. Rajeshri Vlogच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. रात्रभर झोप झालेली नाही, तुम्हाला माझे डोळे सुजलेले दिसत असतील. रात्री दोन वाजेपर्यंत व्लॉगचं एडिटिंग करत होती आणि दोन सव्वा दोन झाल्यानंतर मी झोपली आणि त्याच्यामुळे अजिबात झोप झालेली नाही आहे पूर्ण. परंतु आता सकाळी उठल्यानंतर हर्षीचा डबा भरायचा होता. आज तो टिफिनमध्ये आलू परोठा आणि एक फ्रूट घेऊन गेलेला आहे. मुलं जशी जशी मोठी होतात ना तसं असं आपलं करायला लागतात. सो मला एवढी सकाळी खूप घाई नसते. जेव्हा हर्षित लहान होता ना तेव्हा खूप गडबड असायची सकाळच्या टायमाला, कारण तो त्याचं सगळं म्हणजे तो रात्री त्याला मी नेहमी सांगते की अरे आपल्याला सकाळी जर स्कूल आहे आपली तर आपले कपडे, त्याच्यानंतर आपलं टॉवेल, आपली बुक्स भरलेली हवी, त्याच्यानंतर वॉटर बॉटल आणि टिफिन तर मी त्याला येते, पण वॉटर बॉटल तरी स्वतःची भरत जा. परंतु जेव्हा लहान होता तेव्हा सगळ्या गोष्टी सांगाव्या लागायच्या. आता मात्र तो स्वतःचं स्वतः सगळं करतो. म्हणजे आंघोळ केल्यानंतर स्वतः देवाच्या पाया पडणं, मला सांगावंसुद्धा लागत नाही त्याला की हर्षित ह्या सगळ्या गोष्टी कर म्हणून. मुलं जशी जशी मोठी होतात ना तसं आपलं आपलं करायला लागतात, त्यामुळे तिथे थोडंसं टेन्शन नसतं. आता अभ्यासाचं म्हणायला गेलं तर अभ्यास पण तो स्वतःचं स्वतः करतो. फक्त हां, प्रोजेक्ट जेव्हा असतो तेव्हा मात्र त्याला मदत करावी लागते, कारण काही प्रोजेक्ट हे खूप किचकट असतात जे गुगलवरती सर्च करूनसुद्धा मिळत नाहीत. एक्झॅक्टली जरी गुगलने त्याचं प्रेझेंटेशन जरी गुगलने दिलं तरी स्वतःला काय प्रेझेंट करायचं आहे, स्वतःला काय गोष्टी नवीन त्याच्यामध्ये घालायच्या आहेत, ह्या सर्व गोष्टी हे स्वतःचं इमॅजिनेशन लागतं त्याच्यामध्ये. सो तेव्हा तो माझी हेल्प घेतो, पण बाकी मात्र तो त्याचा अभ्यास, त्याचं ट्युशन ह्या सर्व गोष्टी त्याच्या तोच करत असतो. सो आता तो शाळेत चाललाय, तुम्हाला दाखवते त्याची व्हॅन आलेली आहे. हर्षित चाललाय स्कूलला आता. तर आता हर्षितसुद्धा शाळेत गेलेला आहे आणि मिस्टरसुद्धा ऑफिसला निघून गेलेत. तर आता मी चाललेली आहे फिश मार्केटमध्ये, कारण आज आहे वाराचा दिवस. बघते आता फिश मार्केटमध्ये काय फिश मिळतंय आणि त्या हिशोबाने दुपारचं लंच करायचं आहे. लंचमध्ये आता काय करणार, कारण आता आज तर मच्छीची कसली तरी आमटी म्हणजे एखादं पापलेट मिळालं तर जास्त उत्तम, कारण हर्षितला सुद्धा पापलेट खूप आवडतं. सो जर पापलेट मिळालं तर पापलेटची आमटी करणार आहे आणि पापलेट फ्राय करीन. पण बघूया आता की फिश मार्केटमध्ये जाऊन कोणतं फिश अवेलेबल आहे आणि काय मच्छी बनवणार आहे ते. सो जी मच्छी बनवणार आहे त्याची रेसिपी आज तुम्हाला मी तुमच्यावर नक्की शेअर करेन. म्हणजे मी आज मालवणी फिश फ्राय आणि मालवणी फिश करी ह्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग निघते आता फिश मार्केटला जायला. तर मी आता फिश मार्केटमधनं आली आणि आता फिश साफ करायला घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की मी कोणती कोणती मच्छी आणलेली आहे ते. इथे बघू शकता माझे फिश साफ झालेलं आहे. तर मी आणलेली आहेत पापलेट, इथे मी तीन पापलेट आहेत. त्यानंतर ही आणलेली आहे मांदेली, थोडीशी प्रॉन्स आणलेला आहे. तर मी आत्ताच फिश वगैरे सगळं साफ करून घेतलं आणि तेवढ्यातच आमचे एक ओळखीचे आहेत, रिलेटिव्ह आहेत, त्यांचा फोन आला की त्यांचे जे वडील आहेत ते एक्सपायर्ड झालेले आहेत. सो काही कारणामुळे मला आत्ता पनवेलला जावं लागतं आहे, तर मी तिथे जाऊन काही शूट करू शकत नाही, कारण माझ्या मते ती चुकीची गोष्ट होईल. सो मी आता तिथे गेल्यानंतर काही शूट करू शकणार नाही आहे, परंतु संध्याकाळी घरी जेव्हा येईन तेव्हा आल्यानंतर तुम्हा तुमच्याबरोबर मांदेलीची जी रेसिपी आहे ती मी नक्की शेअर करेन. तसं पण आत्ता हर्षित नाही आहे, हर्षित दुपारी शाळेत नाही येईल, त्यानंतर तो ट्युशनला जाईल. सो मी आत्ता निघते पनवेलला जायला आणि जो माझा आजचा जो लंचचा प्रोग्राम होता तो डिनरमध्ये कन्वर्ट झालेला आहे. सो मी आत्ता काहीच बनवत नाही आहे, आत्ता मी तयार झालेली आहे आणि निघते आता पनवेलला जाण्यासाठी. मी आत्ता जस्ट पनवेलला जाऊन आलेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत घड्याळामध्ये संध्याकाळचे आठ आणि आत्ता मी जेवण बनवायला घेते. सो तुम्हाला दाखवते मी की जेवणात मी आता काय काय बनवते आहे ते. तर आता विचार केलेला आहे की ही जी मांदेली आहे ना, तर त्या मांदेलीची आमटी करणार आहे आणि त्याच्याबरोबर पापलेट फ्राय. तर सर्वप्रथम इथे मी लावलेला आहे कुकर. त्यानंतर आता मच्छीची आमटी, मांदेलीची आमटी करणार आहे आणि पापलेट फ्राय करणार आहे. मांदेली आहे तेवढ्या साफ केलेल्या आणि पापलेट आहे ते फ्राय करणार आहे. तर जी मच्छीची आमटी करणार आहे त्याला काय काय इन्ग्रेडियंट लागतात ते तुम्हाला दाखवते आधी. सर्वप्रथम इथे लागणार आहे ओलं खोबरं, त्यानंतर ही आहे तिरफळं, लाल मिरच्या ह्या सुक्या लाल मिरच्या आहेत आणि हे आहे आमटाण, म्हणजे कैऱ्या ज्या असतात ना त्या सुकवलेल्या असतात. काही जण याच्यात कोकमं घालतात, काही जण चिंच घालतात, म्हणजे आंबटपणा येण्यासाठी असतं. मी दरवर्षी मे महिन्यामध्ये गावावरनं हे आमटण घेऊन येते. तर तुम्ही ते ताज्या कैऱ्यांचा पण वापर करू शकता, पण आत्ता कैरीचा सीझन नाही आहे, त्याच्यामुळे मी या सुकवलेल्या कैऱ्या वापरते. तर इथे मच्छीच्या वाटणासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, कांदा, ह्या आहेत काश्मीरी लाल सुक्या मिरच्या, त्यानंतर तिरफळं, हळद, हे सर्व मी घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्सरमधनं मी वाटून काढणार आहे. तर तुम्हाला दाखवते वाटल्यानंतर याची पेस्ट. ह्या बाजूला मी फ्रायची पापलेटं घेतलेली आहेत. तर ह्याच्यामध्ये मी आता घालणार आहे हळद, लाल तिखट, आणि त्याच्यामध्ये घालते मी ही आल्या लसणाची पेस्ट आणि याच्यात मी घालते थोडंसं मीठ, कारण ऑलरेडी पापलेटला मीठ लावलेलं होतं. सो थोडंसं मीठ. आणि आता ह्या सगळ्या गोष्टी मी आता पापलेटला मॅरिनेट करायला ठेवते. म्हणजे माझी आमटी होईपर्यंत, मांदेलीची आमटी होईपर्यंत पापलेट मॅरिनेट होतील. प्रत्येक पापलेटला हा मसाला लागला पाहिजे. आज खूप सारी मच्छी मा-, मच्छी मार्केटमध्ये होती, परंतु मी मात्र एवढीच मच्छी घेतली, कारण बाकीच्या ज्या मच्छ्या आहेत ना त्या आमच्याकडे कोणी जास्त खात नाही. आणि माझ्या मुलाला पापलेट फार आवडतं, सो त्याच्यासाठी म्हणून मी आज पापलेट फ्राय करते. तर इथे वाटण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की वाटण अगदी बारीक केलेलं आहे, कारण खोबरं असतं त्याच्यामुळे वाटण पूर्णतः बारीक करून घ्यायचं आहे. आता मी गॅस पेटवते आणि ह्यात घालते मी थोडंसं तेल. तर ह्याला आपल्याला एक छानशी उकळी येऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच ह्याच्यामध्ये मांदेली सोडायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की ह्याला उकळी आलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी घालणार आहे मांदेलीचे तुकडे. आज घरी भरपूर सारी मच्छी आहे आणि आज वेगवेगळे प्रकार बनवलेले आहेत. आज बाजारात सुद्धा मला खूप सारी मच्छी मिळाली, त्याच्यामुळे हे वेगवेगळे प्रकार आज बनवलेले आहेत. आता या मांदेलीला थोडंसं शिजवायला ठेवते, पुन्हा ह्याला मंद गॅसवरती ह्याला उकळी आणू देते. तर ही तयार झालेली आहे आपली मांदेलीची आमटी.
ही अलगद हाताने तुम्हाला ढवळावी लागतील, कारण मांदेली हा जो मासा असतो ना तो प्रचंड नाजूक असतो. सो इथे मांदेली आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता मी इथे जी थोडीशी मांदेली आहे ना ती सुद्धा आता फ्राय करून घेते. मी इथे घेतलेला आहे रवा आणि त्याच्याबरोबर तांदळाचं पीठ, ज्याच्यामध्ये मी जरासं मीठ घातलेलं आहे. आणि हे जे पापलेटचे तुकडे आहेत ना ते आता मी फ्राय करून घेते. तर इथे उरलेली दोन पापलेट आणि मांदेली फ्राय करायला ठेवलेली आहे. तर आता ही फ्राय करते. बाकी सगळं जेवण तर रेडी झालेले आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे आहे पापलेटची आमटी. इथे हर्षितपुरती बनवलेली आहे पापलेटची आमटी, कारण त्याला मांदेलीची आमटी नको होती. इथे आहे जवळा, जो मिस्टरांसाठी बनवलेला आहे. ही आहे मांदेलीची आमटी आणि हे आहे पापलेट फ्राय आणि मांदेली फ्राय. तर हे तयार झालेलं आहे हर्षितचं ताट, त्याच्यामध्ये आहे भात, पापलेटची आमटी, पापलेट फ्राय, मांदेली फ्राय, जवळा आणि त्याच्याबरोबर सोलकढी. हे याचं ताट आहे. अशी प्रत्येकाची वेगवेगळी ताटं बनतात. तर आता हर्षितला जेवायला वाढते आणि त्यानंतर मी सुद्धा जेवायला बसते. तर आता सर्व जेवण रेडी झालेलं आहे, परंतु कालची थोडीशी डाळीची आमटी फ्रीजमध्ये थोडीशी ठेवलेली होती आणि मला जेवण टाकणं हा प्रकार अजिबात आवडत नाही. सो त्याच्यामुळे <coughs> सो त्याच्यामुळे मी डाळीची जी आमटी थोडीशी फ्रीजमधली होती ती गरम केली आहे आणि आता डाळीची आमटी, पापलेट फ्राय, जवळा, थोडासा जवळासुद्धा मी केलेला आहे, परंतु ते शूट नाही केलेलं आहे. जवळा कसा बनवायचा ही एक स्पेशल जी रेसिपी होती, झणझणीत जवळ्याची रेसिपी, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, कारण जवळा कसा बनवायचा ह्याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर आहेच. सो आता पापलेट फ्राय केलेला आहे, त्याच्यानंतर जी कालची डाळीची आमटी होती ती, भात जेवते आहे आणि सोलकढीसुद्धा केली आहे. सोलकढीची रेसिपीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पाठवते, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे की फोडणीची सोलकढी आणि नॉर्मल सोलकढी कशी बनवतात ते. तर आता तुम्हाला दाखवते माझं ताट आणि त्यानंतर मी जेवायला बसते. तुम्हाला इथे ताटात दिसत असेल भात आहे, डाळीची आमटी आहे जी मी आत्ताच म्हटलं की थोडीशी कालची डाळीची आमटी राहिलेली होती, सुका जवळा आहे, जवळ्याची भाजी केलेली आहे, पापलेटचे तुकडे आहे, थोडा कांदा आणि इथे आहे सोलकढी. सोलकढी भातसुद्धा मला प्रचंड जेवायला आवडतो. तर आता मी जेवते आणि मग तुम्हाला भेटते. प्रत्येकाच्या आवडीनिवडी सांभाळता सांभाळता खरंच घरातल्या बाईची तारेवरची कसरत होत असते. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आवडीनिवडी असतात, कोणाला हे काही भाज्या आवडत असतात, काहींना त्या भाज्या आवडत नसतात, परंतु एकाच कुटुंबामध्ये राहत असल्यामुळे प्रत्येकाच्या आवडीनिवडी सांभाळणं हे स्त्रीचं तेवढंच महत्त्वाचं काम आहे. सो सल्यूट आहे, मी तर सल्यूट करते प्रत्येक लेडीजला, कारण ती सगळ्या गोष्टी ज्या मॅनेज करते त्या खरंच सर्व लेडीजला खरंच हॅट्स ऑफ आहे की सगळ्यांच्या एवढ्या गोष्टी सांभाळून नेहमी स्माईल करत ती पुढे जात असते. आता हर्षितने येऊन मांदेलीची आमटीसुद्धा घेऊन गेलेला आहे. मी त्याला म्हटलं जरा नुसती टेस्ट तर करून बघ तुला कशी वाटते, आवडली तरच तू घे. सो त्याने आधी सुरुवातीला नुसती मांदेलीची आमटी जराशी घेतली, परंतु त्याला ती एवढी आवडली की तो पुन्हा आला आणि मला म्हणाला मम्मा मला मांदेलीची आमटीसुद्धा टेस्ट करायची आहे. सो चला तर मग त्याला मी जाऊन विचारते की त्याला पूर्ण जे जेवण आहे ते कसं वाटलेलं आहे ते. कसं आलं हर्षित जेवण?
एक नंबर झालं जेवण.
सर्वात जास्त काय आवडलं?
पापलेट.
पापलेट?
हम्म.
काय पापलेटची आमटी आणि
होय. आणि पापलेट फ्राय.
आणि मांदेली आवडली की नाही?
होय, मस्त होती.
आणि जवळा? जवळा तर काय आपण मग नेहमीच बनवतो.
सगळंच मस्त होतं. सगळंच मस्त होतं.
नंतर जी मांदेलीची आमटी घेतलीस ती कशी वाटली?
ती पण मस्त होती.
आवडली तुला मांदेलीची आमटी?
होय, एक नंबर होती.
सो तुम्हाला सुद्धा आजची माझी ही मालवणी पद्धतीने बनवलेली मांदेलीची आमटी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला माझ्या अशाच मालवणीच्या काही वेगवेगळ्या फिश नॉनव्हेजच्या म्हणजे फिश आणि चिकनच्या रेसिपीज जर काही वेगळ्या बघायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी नक्की बनवेन. आणि हो, तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then bye.